आज आपण पाहतो एकीकडे इतकं पाणी आहे आणि दुसरीकडे इचलकरंजीला पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे. खरं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, राहुल आवाडे कुठेही भेटले तरी त्यांच्या डोक्यामध्ये इचलकरंजी पाणी पुरवठा योजनेचं काय, म्हणजे हे जर हे मला अंत्ययात्रेत मैतीतही भेटले तरी बाजूला हळूच येऊन उभे राहतात, साहेब ते आपलं इचलकरंजीचं पाणी पुरवठ्याचं थोडं राहिलंय, आपण आश्वासन दिलं होतं ते जरा करून टाका. अरे म्हटलं जरा मय्यत पूर्ण होऊ द्या, ते अग्निबिग्नी देऊ मग आपण त्याचा निर्णय करू, पण ते काही सोडत नाही. आणि आता तर इचलकरंजीचे लोक एवढे हुशार आहे. मी सहा महिन्यापूर्वी आलो होतो त्यावेळेस सांगितलं होतं इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवू. मी येणार म्हटल्याबरोबर माझ्या भाषणाच्या क्लिप काढल्या आणि अख्ख्या इचलकरंजीत फिरवून टाकल्या, बघा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. अरे बाबांनो, आजचा प्रश्न नाही आहे, तीस चाळीस वर्षापासून प्रश्न या ठिकाणी आहे, तो लगेच तीन चार महिन्यात सुटेल असं नाही, पण आता तो सोडवण्याकडे आम्ही निघालेलो आहोत. मध्यंतरी एक बैठक आपण घेतली, काय काय त्याच्यावरचे उपाय असू शकतात या संदर्भात सगळ्या उपायांचा विचार झाला. त्यातला इचलकरंजी करता सगळ्यात चांगला उपाय कुठला असू शकेल या संदर्भात आपण एक समिती तयार केली आणि त्यांना आपण सांगितलंय की तुम्ही तुलनात्मक अभ्यास करून कुठला आपण प्रकल्प घेतला की ज्याच्या माध्यमातून आपल्याला या शहराला पाणी देता येईल, शाश्वततेनं देता येईल आणि कमीत कमी विरोधातनं देता येईल. कारण कोल्हापूर जिल्हा जरा आमच्या असा ॲक्टिव्हिस्ट जिल्हा आहे, इथे कुठलाही निर्णय घ्यायचा तर पाच लोक पाच पुढारी उभे राहतात, हे करू नका म्हणून, पाच पुढारी उभे राहतात करा म्हणून. त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी खऱ्या अर्थानं प्रकाश अण्णा तुम्हालाही सांगतो की तुम्ही जे काही उपाय सुचवलेले आहेत, आपलं कमिटमेंट आहे इचलकरंजीला पाणी द्यायचं, नसेल तर पाणी शोधून काढू, पण पाणी द्यायचं आहे तर आपल्याला द्यायचंच आहे. त्या संदर्भात येत्या काळात लवकरात लवकर उचित अशा प्रकारचा निर्णय हा इचलकरंजी करता आपण घेऊ आणि हे पाणी निश्चितपणे या शहराकरता आणण्याचा आपला प्रयत्न असेल.